नमस्कार, मी वर्षा. yashacha_mantra या आमच्या खास कार्यक्रमात आपल्या सर्वांचं स्वागत. आजच्या भागामध्ये आपण बांधकाम क्षेत्रातील नाविन्यपूर्ण तंत्रज्ञानाविषयी चर्चा करणार आहोत. आज आपल्यासोबत आहेत प्री स्ट्रेसिंग क्षेत्रातील प्रमुख तज्ज्ञ आणि स्कॉन इन्फ्रा प्रिस्ट्रेट LLP या कंपनीचे मॅनेजिंग डिरेक्टर श्री भुजबळ राव सर आणि श्री वैभव परब सर. सर, दोघांचंही स्वागत.
नमस्कार.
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 राव सर आणि परब सर यांच्याबद्दल थोडक्यात माहिती देऊ इच्छिते. सर गेल्या 30 वर्षांपासून सिव्हिल क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत. आपल्या प्री स्ट्रेसिंग टेक्नॉलॉजीमुळे त्यांनी अनेक आयकॉनिक प्रोजेक्ट्स देखील केले आहेत. भारतातील दुसऱ्या क्रमांकाचा केबल स्टे ब्रिजचं श्रेय त्यांच्या नावावर आहे. CBD Belapur येथील NMMC head ऑफिससाठी 43 मीटर कॉलम फ्री कन्स्ट्रक्शनसाठी लिम्का रेकॉर्ड्समध्ये देखील नाव नोंदवण्यात आलंय. तसेच हिमाचल प्रदेशसारख्या अत्यंत दुर्गम भागात फक्त केबल्स वापरून त्यांनी ब्रिज देखील उभारला आहे. याबद्दल त्यांना IABSE award देखील प्रदान करण्यात आलाय. सर, एका अर्थानं नवीन एज कन्स्ट्रक्शन या भारतातील इन्फ्रास्ट्रक्चर क्षेत्राचा भविष्यातील चेहरा घडवत आहेत. तर त्यांच्याकडूनच आपण सगळी माहिती जाणून घेणार आहोत. प्री स्ट्रेसिंग म्हणजे नेमकं काय असतं, ते तंत्रज्ञान कसं काम करतं, या संदर्भात आपण सरांकडून सगळी माहिती जाणून घेऊयात. सुरुवातीला सर पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते. आपण आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करूयात. सर, आपण बघतोय प्री स्ट्रेसिंग म्हणजे नेमकं काय असतं आणि बांधकाम क्षेत्रामध्ये त्याचा फायदा नेमका कसा होतो, या संदर्भात आमच्या प्रेक्षकांना माहिती द्याल.
नमस्कार. NDTV Marathi चॅनलला बोलावल्याबद्दल फार धन्यवाद. प्रिस्ट्रेसिंग ही सिव्हिल इंजिनिअरिंगमधली एक स्पेशलाइज ब्रँच आहे आणि प्रिस्ट्रेसिंगचा शोध म्हणजे इन्व्हेन्शन युजिन फ्रेसिने म्हणून एक फ्रेंच शास्त्रज्ञ होता, सायंटिस्ट होता, त्याने लावलेला आहे. आणि भारतात ही टेक्नॉलॉजी 1960पासून आहे. भारतातले बरेचसे bridges, nuclear reactors, buildings, commercial buildings, residential buildings, तसेच विंडमिल टॉवर, प्रिकास्ट प्रिस्ट्रेस असे भरपूर क्षेत्रामध्ये प्रिस्ट्रेसिंग टेक्नॉलॉजी वावर म्हणजे यूज होतो आहे सध्या.
निश्चितच यानंतरचा प्रश्न परब सर तुमच्यासाठी असणार आहे. प्री स्ट्रेसिंगचा कमर्शियल आणि रेसिडेंटल बिल्डिंगमध्ये नेमका कशा पद्धतीनं फायदा होत असतो, त्या ठिकाणी बांधकाम क्षेत्रामध्ये हे तंत्रज्ञान नेमकं कसं वापरलं जातं?
आधी आपल्या ह्या बिल्डिंग्स होत्या ते RCC टेक्नॉलॉजीने केल्या जायच्या. त्याच्यामध्ये बीम्स आणि कॉलम्स बऱ्याच जवळजवळ, मीन्स बीम्स तुमचे 5 मीटर 6 मीटर ह्या सेंटर टू सेंटर स्पेसवरती असायच्या. आता ज्या तिथे RCCच्या लिमिट्स, डिझाईनच्या लिमिट्स संपतात तिथे PT design आणि PT स्ट्रक्चर्सचं काम चालू होतं. जसं काय तुम्ही बघाल तर IT पार्क्समध्ये, मॉल्समध्ये, डेटा सेंटरमध्ये आणि कमर्शियल बिल्डिंग्समध्ये ह्याचं यूज बऱ्यापैकी चाललं आहे, मीन्स कॉमन झालेलं आहे आजच्या डेटला.
जे जे IT parks आहेत त्या तिकडे तुम्हाला स्पॅन्स मोठे हवे असतात, एक मोठा एरिया हवा असतो आपल्याला आणि बीम्स नको असतात. तर त्या तिकडे 8 मीटर, 10 मीटर, 12 मीटरचे स्पॅन घेऊन तुम्ही फ्लॅट स्लॅब टेक्नॉलॉजी यूज करू शकता, जी PTमध्ये संभव आहेत. प्लस आता मॉल्स म्हणा, मॉल्समध्ये तुमचे AC ducting आहे किंवा काही तुमचे वायर्स जातात आहे, तर त्या बीमच्या खालून जाण्यासाठी हाईट वाढवावी लागायची बिल्डिंगची, तर ते तुम्ही अवॉइड करू शकता, कारण हे फ्लॅट स्लॅब असल्यामुळे तुमच्या ज्या डक्टिंग आहेत सगळ्या त्या फॉल सिलिंगमध्ये कन्सील होऊन जातात.
सर्व्हिस.
आता ह्याच्यामध्ये बीम्स नसतात, मोठे स्पॅन्स होतात. प्लस आता ह्याचा वापर रेसिडेन्शियल बिल्डिंग्समध्ये पण फार फार जास्ती प्रमाणात होतो आहे. जसं लक्झरी सेगमेंटमध्ये ह्याचा वापर फारच चांगला होतो आहे, कारण लक्झरी सेगमेंटमध्ये तुम्हाला ज्या ग्राहकांना 8 ते 10 मीटरचे स्पॅन्स हवे असतात, मोठे हॉल्स हवे असतात, त्या ठिकाणी याचा उपयोग सर्रास होऊ लागला आहे. जसं आता ह्या टेक्नॉलॉजीमध्ये तुमचे जे वॉल्स आहेत किंवा भिंती आहेत, तुम्ही स्लॅबमध्ये कुठेही लावू शकता. जसं तुम्हाला जर ओपन एरिया मिळाला तुमच्या घरासाठी, तर तुम्ही तुमच्या घराची जी रचना आहे ती तुमच्याप्रमाणे, तुमच्या आर्किटेक्टच्याप्रमाणे तुम्ही कशी त्याला चेंज करू शकता.
बरोबर.
तर त्याचा हा असा उपयोग होतो आहे. आणि ह्याचा उपयोग फार बाकी प्रिस्ट्रेसिंगचा उपयोग हे मी तुम्हाला फक्त बिल्डिंगमध्ये सांगितलं, ब्रिजेसमध्ये पण ह्याचा फार उपयोग होत आहे. जसं तुम्ही ब्रिजेसचे स्पॅन्स वाढवण्यामध्ये, केबल स्टेमध्ये ही टेक्नॉलॉजी फार जास्त यूज होते आता.
सर, तुम्ही आत्ताच म्हटला ब्रिजेस स्पॅन वाढवण्यामध्ये नेमकं प्री स्ट्रेसिंग जर का आपण केलं तर ते ब्रिजची एक मर्यादा कधीपर्यंत राहते, त्याचा हा जो काळ असतो तो किती वर्षांपर्यंतचा असतो?
साधारणतः आजच्या डेटला RCCमध्ये तुम्ही जर गेलात, जी आधीची टेक्नॉलॉजी, त्यामुळे 20 ते 25 मीटरपर्यंतच तुम्ही करू शकत होता. आणि त्याची जी डेप्थ आहे किंवा त्याचा जो व्हॉल्यूम आहे तुमचा कॉन्क्रीट जाण्याचा, तो डबल असायचा. प्रिस्ट्रेसिंग टेक्नॉलॉजीमध्ये तो वाचलेला आहे, 50%वरती आलेला आहे. आणि तुमचं स्टील जो जातो आहे हे पण कमी वापरलं जातं आहे, 50%वरती कॉन्क्रीट जातं आहे, 50%वरती स्टील जातं आहे. त्यामुळे ब्रिजेसमध्ये तुम्ही 50 मीटर, 100 मीटरचे स्पॅन घेऊ शकता. प्लस केबल स्टे टेक्नॉलॉजीमुळे तो जो स्पान आहे तो 500 मीटरपर्यंत, 700 मीटरपर्यंत पण जातो आहे. तर आम्ही बऱ्याच अशा केबल स्टे ब्रिजेस, आम्ही आतापर्यंत 15 एक केबल स्टे ब्रिजेस केले आणि 4-5 आजच्या केबल स्टे ब्रिजेस चालू आहे.
अरे वा,
त्याची आपण पुढच्या याच्यामध्ये तुम्हाला जी अजून माहिती देऊ.
अगदीच.
हां, दाखव. बरं
निश्चितच सर, आपण आताच पाहिलं खरं तर एस्कॉनने आतापर्यंत अनेक आयकॉनिक प्रोजेक्ट्स केले आहेत, त्याबद्दल देखील आम्हाला ऐकायला नक्की आवडेल.
बरं बरं. एस्कॉनने प्रिस्ट्रेसिंगमध्ये बरेचसे म्हणजे बरेचसे प्रकार त्याच्यामध्ये केलेले आहेत. हां, NMMC building जी आहे CBD बेलापूरची, तो 43 मीटरचा column free Limca Book of रेकॉर्ड्समध्ये गेलेला आहे. त्याच्यानंतर PT raft म्हणून जे बोलतो फाउंडेशन, ओमान, बहरीन अशा बऱ्याचशा गल्फ कंट्रीजमध्ये आम्ही केलेले आहेत की फाउंडेशन जे पूर्वी PT regular RCC raft व्हायचे ते PT प्रिस्ट्रेसमध्ये केल्यामुळे त्याची थिकनेस वाचले, इकॉनॉमिकल झालेत असं.
अरे वा,
प्लस आपण ते थर्मोकॉल जे वापरतोय त्याबद्दल.
हां, वॉइडेड स्लॅब हा पण
हां,
अगदीच.
एक नवीन हे आहे, कॉन्सेप्ट आहे की स्ट्रक्चरचं डेडवेट, स्लॅबचं डेडवेट कमी करायचं असेल तर आम्ही स्पेशल हाय डेन्सिटीचे थर्माकोल्स बनवलेले आहेत जे कॉन्क्रीटमध्ये यूज केले जातात. आणि थर्माकोलच्या जेवढे डिसॲडव्हान्टेजेस आहेत ते कन्स्ट्रक्शन इंडस्ट्रीसाठी ॲडव्हान्टेज म्हणून कसे वापरता येईल, जशी त्याची वॉटर ॲब्सॉर्प्शन कमी नाही आहे, त्याची कॉम्प्रेशन स्ट्रेंथ त्याची जास्त आहे, तो हे नाही, आणि थर्माकोल जो आहे तो डिसइंटिग्रेट नाही होत, 100 वर्षापेक्षा जास्त वेळ लागतो त्याला. तर त्याचे जेवढे डिसॲडव्हान्टेज आहेत ते सगळे आम्ही कन्स्ट्रक्शन इंडस्ट्रीसाठी म्हणजे बेनिफिट होईल अशा प्रकारे आम्ही बरेचसे वॉइडेड स्लॅब डिझाईन केलेत आणि एक्झिक्यूट केलेत कन्स्ट्रक्शन करून.
वॉइडेड स्लॅब आहे ना तुमचे स्पॅन्स, आता जर आम्ही PT जे normal PT without voided slab करतो ते आपण 10 ते 12 मीटरपर्यंत करू शकतो.
बरोबर, हां, 20 मीटर, हो,
वॉइडेड स्लॅबमध्ये तुम्ही त्याला 18 मीटर 20 मीटरपर्यंत घेऊन जाऊ शकता. त्यामध्ये पण बीम टोटली अवॉइड करू शकता.
Soffit clean.
आता आम्ही बऱ्याच क्लब हाऊसेसमध्ये आणि अशा NMMCच्या बिल्डिंगमध्ये त्यांना पूर्ण फ्लॅट हवा होता 18-20 मीटरचं, त्या ह्याच्यामध्ये हे वॉइडेड स्लॅब आम्ही यूज केलेले.
बरं,
प्लस आणि ब्रिजेसमध्ये पण थर्मोकॉलचा आता बराच आम्ही यूज करतोय. नवीन ज्या तिथे मेटॅलिक डक्स वापरले जायचे, तर आता आम्ही वॉइड क्रिएट करण्यासाठी आता तिकडे थर्मोकॉल यूज करतोय.
वॉइड क्रिएट करण्यासाठी
त्यामध्ये बराच
हाय डेन्सिटी थर्माकोल यूज कर,
अगदीच.
कॉन्ट्रॅक्टरला बराच इकॉनॉमिकल सेव्हिंग झालेला आहे या टेक्नॉलॉजीमध्ये.
सेविंग.
पहिला ब्रिज आम्ही करतोय ठाण्यामध्ये, मेंटल हॉस्पिटल या इकडे जो ब्रिज चालू आहे स्ट्रक्चरमध्ये, त्यामध्ये हा थर्मोकॉल हा पहिल्यांदा यूज केला जात आहे.
बरं,
अरे वा,
1.2 मीटर डायमीटर म्हणजे तुमच्या उंची एवढे थर्माकोल, डायचे थर्माकोल आम्ही टाकतोय त्याच्यात.
अरे वा, खूप सुंदर.
हो हो,
खरं तर खूप चांगलं काम आहे सर. हे थोडंसं क्रिटिकल आणि कॉम्प्लेक्स देखील तेवढंच वाटतं आमच्या सर्वांसाठीच, नवीन आणि तितकंच इंटरेस्टिंग देखील आहे. आम्ही असं ऐकलं की बर्फीवाला आणि गोखले ब्रिजचं देखील रिपेअर आणि जे लिफ्टिंगचं काम होतं ते देखील आपल्याचद्वारे करण्यात आलं आहे.
हो, बरोबर.
त्याबद्दल देखील थोडक्यात प्रेक्षकांना ऐकायला नक्की आवडेल.
बर्फीवाला ब्रिज जो आहे तो 5 वर्षापूर्वी रेडी झालेला आहे, त्याचे दोन्ही आर्म, आणि नंतर काही वर्षांनी आता गोखले ब्रिज जो नवीन जो गोखले ब्रिज होते तो रेल्वेचे AC वरून DC current जेव्हा ट्रान्सफर झाले त्यामुळे रेल्वेच्या ब्रिजेसची हाईट सगळीकडे वाढली. ह्यामुळे ह्या दोन ब्रिजचा जिथे जंक्शन जॉईंट होणार आहे तिथे 1.5 मीटरचं गॅप आली. तर 1.5 metre gap, 1.5 metre gap आल्यामुळे तो कसा मॅच करायचा, तर हे काम आमच्याकडे आल्यावरती IIT Bombay, VJTI आणि म्युन्सिपल MCGMकडून आणि आमचे कॉन्ट्रॅक्टर आहेत SMC, त्या लोकांकडून. तर आम्ही त्या ब्रिजचे जेवढे कंटिन्युअस स्पॅन आहेत ते सर्व स्पॅन एकत्र उचलले एका वेळी आणि स्टेप बाय स्टेप करून हे 1.5 मीटर मॅच करून दिली आणि नंतर खालून पियर कॅप जे आहेत त्या रिकास्ट केल्या आणि त्या लेवल मॅच करून दिल्या. अशा प्रकारचं काम <laughs> फार कमी
अगदीच.
पण त्यामध्ये आम्हाला यांची VJTIमध्ये बंबोले सरांची आणि IITमध्ये आलोक गोयल सरांची, प्रोफेसर आलोक गोयल सरांची खूप मदत झाली.
कोणी केलं. हो, IIT. हो, खूप मग गाईड केला,
त्यांनी आम्हाला त्यांचे आधी केलेले डिझाईन्स शेअर केले, त्यामुळे आम्हाला ह्याच्यामध्ये जी स्कीम बनवण्यात आम्हाला खूप सुविधा झालेली आहे.
स्कीम बनवणं.
निश्चितच अत्यंत जिकरीचं काम म्हणावं लागेल सर हे.
हा, जिकडे स्पेशलाइज का.
अगदीच. आता जग वेगानं प्रगती करत आहे. आता नवीन युगाच्या नवीन समस्या असतील, त्या समस्या प्री स्ट्रेसिंगद्वारे नेमकं कशा प्रकारे सॉल्व्ह केल्या जातात सर?
अच्छा, पण याच्या आधी मला एक इंटरप्ट करायचं आहे. आम्ही जे अजून मागच्या प्रश्नाबद्दल
हां,
बरं
आमचा अजून थोडं बाकी राहिलेलं आहे.
अगदीच सर, नक्कीच.
तर आम्ही हे आयकॉनिक स्ट्रक्चर्सबद्दल ते ह्यांनी दोनच स्ट्रक्चर सांगितले. तसे आमच्या आयकॉनिक स्ट्रक्चर्समध्ये आम्ही फर्स्ट केबल स्टे ब्रिज केला आहे तो खारघर स्कायवॉक. तो पहिला केबल स्टे ब्रिज आहे मुंबईतला.
बरं
स्कायवॉक हा पहिला पहिला स्कायवॉक जो केबल स्टेमध्ये केलेला आहे.
अरे वा, खूप सुंदर.
बरं
तो तो झाल्यानंतर आम्ही केला आहे जुवारी cable stay bridge.
बरं.
Zuari cable stay bridge हा भारतातला दुसऱ्या नंबरचा ब्रिज आहे स्पॅननी. याची स्पॅन 360 मीटर्स मधला स्पॅन आहे आणि टोटल ब्रिज तो आहे 640 मीटरचा cable stay bridge.
Cable stay part
त्यामध्ये जो स्पॅन आहे त्याचा 27 27 मीटरचे फोर लेनचे स्पॅन्स आहे, दोन लेन्स आहे, म्हणजे एक फोर लेन जाण्यासाठी आणि फोर लेन येण्यासाठी. तर हा जो ब्रिज आहे हा खूप आयकॉनिक स्ट्रक्चर झालेला आहे आजच्या डेटला आणि सगळ्यात जास्त टनेज म्हणजे 1400 टन केबल आम्ही यूज केलं आहे आणि याच्यामध्ये स्टील जो वापरला गेला आहे तर 12,000 टन स्टील वापरला गेला आहे, स्ट्रक्चरल स्टील वापरला गेला आहे. हे म्हणजे इंडियातला सगळ्यात मोठा केबल स्टे ब्रिज तुम्ही व्हॉल्यूमप्रमाणे म्हणू शकता. आता गोव्याचा हा सगळ्यात मोठा आयकॉनिक ब्रिज झाला आहे. त्यानंतर आमचे काही प्रोजेक्ट्स आहेत, जसं हानोगी मंडीमध्ये हिमाचलमध्ये आम्ही केलेला आहे, कारण तो ब्रिज असा होता की त्या ब्रिजमध्ये केबल स्टे करणंच आधी डिफिकल्ट होतं, पाठीमागे डोंगर होता.
Mandi.
तर त्यामध्ये आम्ही काही वेगळ्या स्कीम्स सुचवल्या कन्सल्टंटला की तुम्ही रॉक अँकरिंग करा आणि ते एका बाजूला आम्ही त्याला टाय केलेला आहे.
बरोबर.
करेक्ट.
हानोगी ब्रिज आता तुम्हाला याच्यामध्ये पण दिसेल, तर फार सुंदर ब्रिज झालेला आहे आणि हिमाचलमधला पण हा पहिला एवढा मोठा केबल स्टे ब्रिज आहे.
मोठा केबल स्टे
नंतर आम्ही केलं महात्मा मंदिर. महात्मा मंदिर चं स्ट्रक्चर जे आहे ते महात्मा मंदिर जी जागा आहे ती बेसिकली गांधीनगरमध्ये महात्मा गांधीजीचं म्युझियम आहे त्या तिकडे.
म्युझियम.
त्याला कनेक्ट करण्यासाठी आम्ही चरखा रिझम्बल करण्यासाठी केबल स्टे ब्रिज केलेला आहे.
मोदी मुख्यमंत्री होते तेव्हा,
हो.
तर त्याच्यामध्ये वरती विंडमिल आहे आणि खाली आम्ही असे केबल्स एका बाजूनी इन्क्लाइंड पायलॉन आहे आणि त्याला वायर्सचे ते धागे दाखवले आहेत आम्ही.
मोदींच्या इन्क्लाइंड पायलॉन आहे.
अरे वा,
म्हणजे चरखा रिझेम्बलन्स होईल असं, गांधीजींचा चरखा रिझेम्बलन्स होईल
प्लस
ओके,
असं.
आणि मग भोपाळमध्ये आम्ही आर्च ब्रिज केला आहे, तो भारतातला सगळ्यात मोठा आर्च ब्रिज आहे,
हो, 200 मीटर.
अरे वा, खूप सुंदर.
150 मीटर्सचा पहिला आर्च ब्रिज आहे.
पहिला अर्ज.
मग तसे आम्ही एक केरळामध्ये पहिला केबल स्टे ब्रिज केलेला आहे नालुचिरा या जागेत.
नालुचिरा.
तो मीन्स असे. आणि तापी केबल स्टे ब्रिज गुजरातमध्ये, तो पण एक आयकॉनिक स्ट्रक्चर आहे. म्हणजे प्रत्येक सिटीमध्ये जे मेन मेन सिटीज आहे गुजरात आणि महाराष्ट्र गोवामधले, त्यामध्ये असे ब्रिजेस आम्ही केलेले की ते तुमच्या न्यूज चॅनलवरती ते झळकतात,
रेग्युलर. हां, किंवा सेल्फी पॉईंट म्हणून बरेच जण.
अरे अगदीच अगदीच सर, अगदीच सर.
सेल्फी पॉईंट म्हणून यूज होत.
पुन्हा एकदा आपण प्रश्नाकडे येणार आहोत. आत्ताचं जे तंत्रज्ञान आहे, जग वेगवान पद्धतीने पुढे जात आहे, या सगळ्या गोष्टींमध्ये प्री स्ट्रेसिंग नेमकं कशा पद्धतीनं प्री स्ट्रेसिंगचा वापर करून आपण या सगळ्या गोष्टींवरती समस्या असतील कोणत्या त्याच्यावरती उपाय काढू शकतो किंवा मग कशा पद्धतीनं प्री स्ट्रेसिंग हे काम करतं?
प्रीस्ट्रेसिंग ही टेक्नॉलॉजी पूर्वी थोडी महाग होती, पण आता आम्ही एस्कॉन जे आमची कंपनी, आमची स्वतःची फॅक्टरी आहे कल्याणला, आम्ही प्रीस्ट्रेसिंग लागणारं सगळं साहित्य, म्हणजे इकडे तुम्ही बघाल केबल्स आहेत, वेजेस आहेत, HDP high density पॉलिइथिलिनचे पाईप्स आहेत, अँकर्स आहेत, हे सर्व मटेरियल आम्ही बनवतो.
अगदीच
त्यामुळे टेक्नॉलॉजी आता अफोर्डेबल झालेली आहे आणि बॉन्डेड आणि अनबॉन्डेड ह्या दोन्ही प्रकारचे प्रोडक्शन करणारी किंवा डिझाईन करणारी आणि ॲक्च्युअल इन्स्टॉलेशन करणारी आम्ही एकच कंपनी आहोत की जी बॉन्डेड आणि अनबॉन्डेड या दोन्ही सिस्टम वापरते असं.
आमच्याकडे डिझाईनमध्ये आता 70 डिझायनर्स आहेत.
बरोबर.
आमच्याकडे 300 प्रोजेक्ट्स आम्ही केबल्स बिल्डिंग्समध्ये आम्ही 300 प्रोजेक्ट्स करतो आजच्या डेटला.
बिल्डिंग्सचे सध्या ऑनगोईंग प्रोजेक्ट्स.
आणि आम्हाला गाईड करायला आम्ही आमचे प्रोफेसर आहेत गाडगील सर, हे VJTIचे आम्हाला मीन्स आम्हाला शिकवायचे, ते आमच्या इकडे आम्हाला गाईड करतात.
प्रोफेसर्स आहेत. बरोबर. बाहेरच्या देशांमध्ये पण ओमान, बहरीन सर्व देशांमध्ये आम्ही PT slab, PT raft ही टेक्नॉलॉजी यूज करतो, एक्सपोर्ट करतो आम्ही बरंचसं.
अगदीच. सर, तुम्ही आत्ताच उल्लेख केलात बाहेरच्या देशाबद्दल.
हां हां.
नेमके बाहेरच्या देशामध्ये कोणकोणत्या ठिकाणी आपली कामं झाली आहेत आणि कोणकोणत्या कंपन्यांसोबत आपलं टायअप आहे?
आम्ही प्रिस्ट्रेसिंगमध्ये गेली बरीच वर्ष, म्हणजे गेली 37 वर्ष, मी 37 वर्ष, हा 30 वर्ष असं काम करतोय. प्रिस्ट्रेसिंग आमची जी टेक्नॉलॉजी, आमचे जे प्रोडक्ट आहेत ती आम्ही म्हणजे टेस्टिंग पार्टपासून याल तुम्ही बाहेरच्या देशांमध्ये तर आम्ही OVM म्हणून आहे, चायनीज कंपनी आहे जी केबल स्टेसाठी, त्या म्हणजे चायनाची नंबर 1 कंपनी आहे, तिच्याबरोबर आम्ही 2007पासून असोसिएटेड आहोत केबल स्टे पार्टसाठी. नंतर आमचं जे मटेरियल आहे इथलं त्याची फटीग टेस्ट म्हणजे 2 मिलियन सायकल्स अर्थक्वेक साठी ज्या होतात त्या आम्ही भारतात IIT चेन्नईला आणि CTL Chicago USAला टेस्ट केलेल्या आहेत. शांघायला काही लॅबोरेटरी आहेत वुशी म्हणून, तिथे टेस्ट केलेल्या आहेत असं.
निश्चितच.
तर आता साधारण असं आहे की आम्ही जेव्हा हे केबल स्टे ब्रिजेस जेव्हा चालायचे तेव्हा मीन्स त्याची कॉस्ट खूप जास्त होती आणि फार कमी, मीन्स 2007 2008मध्ये तुम्ही बोटावरती मोजाल एवढेच केबल स्टे bridge होते.
हां, एवढे केबल स्टे होते, बरोबर.
पण आम्ही चायनीज कंपनीची जी टेक्नॉलॉजी आणली त्यांच्याकडनं आणि काही प्रोडक्ट्स आम्ही इंडियामध्येच मॅन्युफॅक्चर केल्यामुळे
इथे बनवले, इंडिया मॅन्युफॅक्चर,
अरे वा,
त्याची कॉस्ट आम्ही अफोर्डेबल केली आहे आणि त्यामुळे आता ते कॉम्पिटिटर्स, युरोपियन कॉम्पिटिटर्स आहे, त्यांना पण आमच्या ह्या लेवलला येऊन कामं करावे लागतात
अफोर्डेबिलिटी वाढले, बरोबर. येऊन कामं करावी लागतात
अरे वा,
आणि यामुळे तुम्हाला एवढे केबल स्टे ब्रिजेस आता दिसतात
असं. आता खूप केबल स्टे दिसत आहेत भारतात, भरपूर केबल स्टे होत आहेत, तर आम्ही त्याला कॉन्ट्रीब्युटर आहोत असं.
अगदीच.
हां, असं.
असं आम्हाला वाटतं.
<laughs> खूप सुंदर. सर, तुम्ही आता सांगितलं एवढ्या वर्षांचा तुम्हाला अनुभव आहे.
बरं,
या एवढ्या वर्षात कधी असा एखादा अचिव्हमेंटवाला क्षण घडला आहे का आणि जो तुमच्या कायम लक्षात राहील, तो देखील आम्हाला ऐकायला नक्की आवडेल.
हो हो हो, हां, असे बरेच आहेत, बरेच आहेत खूप.
असे बरेच आहेत, <laughs> बरेच आहेत.
ह्या फील्डमध्ये तर स्पेशलाइज काम केल्यामुळे BKC, आता तुमचं जिथे ऑफिस आहे त्या तिथे काही ठिकाणी काही बिल्डिंगमध्ये ग्राउंड फ्लोअर जो आहे किंवा बेसमेंट जो आहे तो RCC केला होता आणि बीमची डेप्थ भरपूर होती. नंतर क्लायंटला वाटलं की हे काय बरोबर नाही आणि बिल्डिंगची हाईट BKC असल्यामुळे एअरचा झोन आहे, तर नंबर ऑफ फ्लोअर्स रिस्ट्रिक्ट होतात जर RCC केलं तर.
बरोबर.
आम्ही काही दोन बिल्डिंग होत्या ज्या PT flat केलं, तर त्यात त्यांनी क्लायंटने संपूर्ण काम, म्हणजे आधी RCC design केलेलं होतं, पण त्याने नंतर वरचे फ्लोअर सगळे PTमध्ये केले. म्हणजे आमच्यावर इतका भरोसा, इतका विश्वास दाखवून हे केलं. अशा प्रकार म्हणजे ज्या ज्या एरियामध्ये, ज्या बिल्डिंगमध्ये 6 फ्लोअर झाले असते तिथे 8 फ्लोअर झाले, असं ह्या बऱ्याच गोष्टी आहेत
अगदीच.
आणि काही नवीन टेक्नॉलॉजी आम्ही आणलं इकडे, जसं ब्रिज लिफ्टिंग आहे झाली, लिफ्टिंग आणि शिफ्टिंग.
अशा आणल्या. हो, बरोबर
आता पुष्कळ वेळा असं होतं की अर्थक्वेक झालं किंवा कन्स्ट्रक्शनच्या इश्यूज झाले, गर्डर शिफ्ट होतात, तर आमच्याकडे ती टेक्नॉलॉजी आहे ती ज्यांनी आम्ही हा पूर्ण गर्डर लिफ्ट करून तर शिफ्ट करतो.
बरोबर, इश्यू झाले. हां, लिफ्ट आणि सायमल्टेनियसली शिफ्ट पण करू शकतो.
आता असे असे प्रोजेक्ट्स आम्ही बरेच केले आहेत, वायझॅकमध्ये केलं आणि आता आता खंबाटकीला आमचं चालू आहे काम, जिथे ब्रिजेस आम्ही पूर्ण ब्रिज उचलून त्याला शिफ्ट करतो.
हां, बाय डायरेक्शनल जॅक्स आमच्याकडे आहेत. हां, खंबाटकीला करतोय बऱ्याच ठिकाणी असे. हां, लिफ्ट करून त्याच्या बेरिंग रिप्लेस करणं, शिफ्ट करणं, मेट्रोची कामं करतोय, मेट्रोचे.
अगदीच. खूप सगळ्याच क्षेत्रांमध्ये प्री-स्ट्रेसिंग आहे असं म्हणायला हरकत नाहीये.
हां, असं. हो हो. प्रिस्ट्रेसिंग ह्या क्षेत्रामध्ये डिझाईन म्हणजे आमच्याकडे कंपनीकडे जी सॉफ्टवेअर आहेत ती USA, Australia अशा वेगवेगळ्या देशातून घेतलेली आहेत. USAमधून आम्ही कॅलिफोर्निया ना आपण software, which is a most earthquake prone area,
हां, कॅलिफोर्नियामधून.
हं, हं, हं.
तर तिथून आम्ही सॉफ्टवेअर घेतलेली आहेत की आमची इथल्या ज्या बिल्डिंग्स किंवा इथले जे स्लॅब आम्ही जे डिझाईन करतोय ते अर्थक्वेक ॲनालिसिस करून देता येतील असं अशा प्रकारे.
निश्चित.
माझं मटेरियलसुद्धा आमच्या कंपनीच्या बरेचसे सिस्टम जे आहेत त्या IIT चेन्नईकडून अप्रुव्हल घेतलेली आहेत, सिस्टम अप्रुव्हल्स घेतलेली आहेत. असं एक्सपोर्ट होतं.
आणि आमचं मटेरियल एक्सपोर्ट पण होतं, म्हणजे आमची तेवढी क्वालिटी आम्ही मेंटेन केली.
हां, आम्ही युरोपियन कंट्रीजमध्ये पाठवतो आहे, गल्फ कंट्रीजमध्ये पाठवतो आहे, मलेशियाला पाठवतो आहे, आता आफ्रिकन कंट्रीजमध्ये नैरोबी, नायजेरिया, केनया, ह्या इथिओपिया या देशांमध्ये पाठवतो आहे मटेरियल असं.
अर्थातच. निश्चितच, म्हणजे काय, भारतात बनलेलं एखादं प्रोडक्ट आपण बाहेरच्या देशांमध्ये देखील विकतोय असं म्हणायला काही हरकत नाहीये.
हां हां हो हो प्रोडक्ट हां, येस येस येस
सर,
ॲक्सेप्टन्स आहे आमच्या म्हणजे आमचं जे प्रोडक्शन आहे त्याला असं.
अगदीच अगदीच. सर, कन्स्ट्रक्शनचं भविष्य तुम्ही कसं बघता, कन्स्ट्रक्शन इंडस्ट्रीचं, आणि त्यामध्ये प्री स्ट्रेसिंगला देखील कसं पाहता तुम्ही भविष्यामध्ये?
प्रीस्ट्रेसिंग भारतात अजूनही नॅसेंट स्टेजला आहे, आत्ता जस्ट बिगिनिंगच आहे. बॉन्डेड, अनबॉन्डेड ह्या सिस्टम तर आलेल्याच आहेत, पण मला वाटतं अल्ट्रा हाय परफॉर्मन्स म्हणजे M200 grade concrete with prestress ही पुढच्या काळाची गरज असणार. म्हणजे पुढच्या काही वर्षामध्ये तुम्ही बघाल की आत्तापर्यंत लोक M35, M40 कॉन्क्रीटमध्ये, असंच M50 जास्तीत जास्त, M60 इथपर्यंत ऐकलं आहे तुम्ही.
अगदीच.
पण अल्ट्रा हाय परफॉर्मन्स आहे, UHPC जे आहे ते M8, M180, M200 ह्या ग्रेडला आम्ही त्याच्यावर बरंच काम करतो आहे. आमच्या फॅक्टरीमध्ये आम्ही पायाभूत सुविधा निर्माण करतो आहे त्याच्यासाठी ज्या लागणाऱ्या आहेत त्या. आणि ultra high performance concrete with prestress आणि आपण गोव्याला एक करतोय ना, गोव्याला एक करतोय, मोठा हॉटेल आहे की जिथे 32 मीटरचा स्पॅन आहे, तो फक्त 1100 mm थिकनेसमध्ये गर्डर करतोय आम्ही ते
आता गोव्याला आपण आम्ही करतोय प्रोजेक्ट.
अरे वा,
असं.
हा सगळ्यात आयकॉनिक स्ट्रक्चर होणार आहे पुढच्या युगातला.
हो, हां, पुढच्या एक वर्षात <laughs> तुम्ही पाहाल.
निश्चितच. आणि सर, येणाऱ्या काळामध्ये प्री स्ट्रेसिंग ही जे तंत्रज्ञान आहे ते खरं तर
हां हां, बरं, हो, तंत्र तुमच्या दरवाजापर्यंत, तुम्ही घराच्या बाहेर पडलात तर मेट्रो दिसते, सर्व प्रिस्ट्रेस आहे, ब्रिज दिसतात प्रिस्ट्रेस, मॉल पाहाल, कमर्शियल बिल्डिंग, रेसिडेन्शियल, प्रिस्ट्रेस म्हणजे घराघरात पोचतंय असं असं.
ब्रिज, अगदीच. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये बांधकाम क्षेत्रामध्ये प्री स्ट्रेसिंग हे खूप महत्वाची भूमिका बजावेल असं
हो, येस येस येस,
हो, नक्कीच नक्की.
म्हणायला हरकत नाहीये. सर, खूप खूप धन्यवाद तुमच्या दोघांचंही.
हां हां
तुम्ही अत्यंत चांगल्या आणि सखोल पद्धतीनं हे सगळं विश्लेषण केलं आणि बांधकाम क्षेत्रामध्ये प्री स्ट्रेसिंगचं महत्त्व नेमकं काय असतं हे आमच्या प्रेक्षकांना समजावून सांगितलं, त्यासाठी खूप खूप धन्यवाद.
हां, महत्त्व.
धन्यवाद, नमस्कार.
Thank you, thank you, thank you.
यासह या भागात आता मी इथेच थांबतोय. पाहत रहा NDTV Marathi.